श्री संतज्ञानेश्वरमहाराज यांचा आषाढी वारी पालखी सोहळा सुरू आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम फलटण या गावी आहे. आळंदी ते पंढरपूर या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये लाखो वारकरी भाविक हे सहभागी होतात आणि पायी वारी करत पंढरपूरला पोहोचत असतात. गेली वीस वर्षापासून पुणे विद्यापीठाची राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी हे या वारीमध्ये सहभागी होतात आणि वारीमध्ये चालत असताना वारकऱ्यांची सेवा असेल, पालखीभोवती कडं करून संरक्षण देऊन पुढे नेणं असेल किंवा पालखी तळाची स्वच्छता असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं काम म्हणजे समाज प्रबोधनाचं काम पथनाट्याद्वारे हे विद्यार्थी करत असतात. या वर्षीची थीम काय आहे हे आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, या वर्षी राष्ट्रीय सेवा योजनेची आपल्या विद्यार्थ्यांची नेमकी आज थीम काय आहे?
या वर्षीची थीम जलसंवर्धन ही थीम आहे. गेली वीस वर्षे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे ते पंढरपूर दीडशे स्वयंसेवक घेऊन वेगवेगळ्या थीम घेऊन समाज प्रबोधनाचं काम करत असते. जलसंवर्धनाचे यावर्षी धडे दिले जात आहेत. याचबरोबर पालखी तळ स्वच्छता, चुकलेल्या वारकऱ्यांना दिंडीपर्यंत सोडवणे, पोलीस मित्र म्हणून काम करणे, वारकऱ्यांचं सर्व सर्वेक्षण करणे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
त्याचबरोबर कालच तरडगाव या ठिकाणी वारकऱ्यांच्या पायाचं मॉलिश करून देण्याचं काम या स्वयंसेवकांनी केलं आणि या युवा वारकऱ्यांना प्रबोधन करण्याचं काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ गेली वीस वर्षे करत आहेत आणि यामधून लाखो स्वयंसेवक घडलेले आहेत. धन्यवाद.
सर, काय दिनचर्या कशी असते आपल्या विद्यार्थ्यांची?
सकाळी उठल्यानंतर मुलांना सकाळी पहिल्यांदा आम्ही योगा किंवा प्राणायामची धडे देतो. त्यानंतर विद्यार्थी आपले स्वयंसेवक जे आहेत, स्वयंसेवक सकाळी मग पालखीबरोबर चालायला निघतात. पालखी स्थळ समजा पालखी एका गावातून पुढच्या गावात गेली तर पालखी तळावर जाऊन आम्ही स्वच्छता करून घेतो. स्वच्छता करून घेतल्यानंतर वारकऱ्यांबरोबर आम्ही पुढच्या गावामध्ये चालत येतो. चालत आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही चालता चालता पथनाट्य सादर करतो.
वन वन ॲक्ट प्ले असतील किंवा एकांकिका असतील या सादर करतो किंवा भजन, भारूड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लोककलेच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतो जलसंवर्धना बाबतीमध्ये. आणि मग संध्याकाळी पुन्हा कीर्तन किंवा भजनाचा कार्यक्रम असतो आमच्याकडे.
आता या पथनाट्याद्वारे जे विद्यार्थी समाज प्रबोधनाचं काम करतात, माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सेवा करत आहेत, त्या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधूया की कोणतं कॉलेज आहे आणि किती वारी आहे?
माझी ही पहिलीच वारी आहे. माझं मी पुणे विद्यापीठाची विद्यार्थिनी आहे. माझं college Amrutani college of engineering Sangamner आहे. तर ह्या वारीतून आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. आम्हाला आमचे सर आहेत स्वामीराज भुसे सर, यांनी एक सांगितलं होतं की वारी जेव्हा वारी जेव्हा चालत असते तेव्हा विठ्ठल हा देवळात नसून तो वारीसोबत वारकऱ्यांसोबत चालत असतो. तर काल आम्ही एक एक्सपिरियन्स घेतला की जे वारकरी होते, ज्यांचे गुडघे वगैरे दुखत होते चालत असताना, त्यां त्यांच्या पायाची आम्ही मालिश करून दिली, तर त्यांनी आमचे आभार मानले. त्यांच्यात आम्हाला देव दिसला. आणि आम्हाला सरांनी सांगितलं होतं की तुम्ही देवळात देव न बघता तुम्ही ह्या वारकऱ्यांमध्येच देव बघितला तर तुम्हाला निश्चितच काही ना काही शिकायला भेटेल. आणि ते आम्हाला भेटतं पण आहे शिकायला रोज काहीतरी नवीन.
कसा आहे तो अनुभव, काय वाटतंय वारीबद्दल?
अ, माझा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. ही माझी प्रथमच वारी आहे आणि आत्तापर्यंत मी वारकऱ्यांमध्ये एक शिस्त अनुभवलेली आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांची जी कन्सिस्टन्सी आहे, रोज ते उठून अ, जो ठरलेलं अ, अंतर आहे ते पार करतात. त्याचबरोबर वारकऱ्यांचं डेडिकेशन, या गोष्टी मी अनुभवल्या आहेत आत्तापर्यंत. धन्यवाद.
कसं वाटतंय वारकऱ्यांबद्दल काम करताना?
अ, रामकृष्ण हरी. अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला ह्या वार वारीमध्ये येऊन एक एक्सपिरियन्स भेटला आहे. समता, बंधुता आणि एकात्मता हे तिघही गुण या वारीतून आम्हाला शिकायला भेटले. जलसंवर्धन ही आमची थीम आहे आणि याचा प्रभाव प्रत्येक अ, वारकऱ्यावर होतोय असं आम्हाला दिसून येतंय. Thank you.
काय वाटतंय?
रामकृष्ण हरी माऊली. हा, खरं म्हणजे या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर जे आपलं बाह्य शिक्षण असतं, विद्यार्थ्यांनी बाह्य जगामध्ये जगावं कसं, कारण ज्यावेळेस आपण शैक्षणिक शिक्षण घेत असतो, शिक्षण सगळ्यांना भेटतं, म्हणजे बाह्य शिक्षण असतं ते आम्हाला पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं अवेलेबल करून दिलं आणि या दिंडीमध्ये सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही पुणे विद्यापीठाचे आभारी आहोत.
अशा प्रकारे पुणे विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी हे गेली वीस वर्षापासून श्री संतज्ञानेश्वरमहाराज पालखी सोहळ्यासोबत असतात आणि दररोज पथनाट्याद्वारे जनजागृती करणे असेल, तसेच इतरही पो- पोलिसांना मदत करणे, त्यासह पालखी तळाची स्वच्छता करणे असे विविध उपक्रम हे विद्यार्थी राबवत असतात. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, फलटण.
अहो, प्रगल्भ लोकशाहीच्या दिशेने आमचे पावले पडत नाही. अरे हो, प्रगल्भ लोकशाहीच्या आमच्या आमची पावले पडत नाही. मात्र किती गाजावाजा झाला तर जलसंवर्धन काय होत नाही. राजकीय गप्पा इतका मतदानात जोश नसतो. अरे राजकीय गप्पा इतका मतदानात जोश नसतो आणि अयोग्य व्यक्तीच्या हातात स्वतः जाते, त्यात अयोग्य व्यक्तीचाही दोष नसतो. म्हणूनच म्हणतोय मित्रांनो, पाणी अडवा, पाणी अडवा.